संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीने शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून यावेळी येवल्यात देखील युवा सेनेच्या वतीने शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी कार्यकारिणी सदस्य अभिजित चौधरी, हर्षदा गायकर यांच्यासह येवला शिवसेना तालुका अध्यक्ष पांडुरंग शेळके, अतुल घटे तसेच युवा सेनाचे पदाधिकारी व तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
युवा सेनेच्या माध्यमातून दहा फेब्रुवारी रोजी आम्हाला पक्ष वरिष्ठांकडनं एक युवा सेनेचा महाराष्ट्र विस्तार दौरा, त्याला युवा विजय दौरा असं आम्हाला त्याला नाव देण्यात आलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आम्हाला विविध युवा सैनिकांना, राज्यकारिणी सदस्यांना म विविध मतदारसंघात जाऊन युवा सैनिकांची भेट घ्यायची आहे. विविध तरुणांना, नवीन नवीन तरुणांना पक्षाशी जोडायचं आहे. जे तरुण सद्यस्थितीला युवा सेनेचं काम करतायत, जे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवा संघटन वाढवण्यासाठी सदस्य नोंदणी असेल, युवा सेनेच्या शाखांचं जाळं तिथे स्थापन करायची जी मोहीम आहे ती ती जबाबदारी आमच्याकडे देण्यात आली आहे. तर त्या मोहिमेचा एक भाग म्हणून आम्ही आता पुढ मागील दोन दिवस कालपासून आम्ही सुरुवात केली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात हा युवा विजय दौरा आता संपन्न होतो आहे. आज रोजी आम्ही इथे येवला मतदारसंघात युवा युवा शिवकार्य सदस्य अभियान जे आहे त्याचा प्रारंभ आमच्या वती आज आम्ही आमच्या उपस्थितीत आणि सर्व युवा सैनिक, युवती सेनेचे जे काही पदाधिकारी आहेत, शिवसेना पदाधिकारी आहेत, त्यांच्या मा त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आज राबवण्यात आला. पुढील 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 मला असं वाटतं सव्वीस तारखेपर्यंत शिव शिवकार्य अभियान हे महाराष्ट्रभर राबवलं जात आहे. त्याला एक युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही हातभार लावायचा प्रयत्न करतो आहे. आजचा हा कार्यक्रम युवा सेनेच्या वतीने आपले अतुलजी असतील, शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंगजी असतील, परत आणि प्रतीक असेल, त्यांच्या माध्यम त्यांच्या मार्गदर्शनाखाली या त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. अशाच चांगल्या प्रकारचे उपक्रम तरुणांना जोडण्यासाठी आपल्याला आपल्या प्रत्येक भागात, प्रत्येक मतदारसंघात घेणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने युवासेना काम करते याचा मला खूप अभिमान वाटतो. पूर्ण युवासेना, पक्ष वरिष्ठ सर्वजण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे आणि आम्ही ग्वाही देतो की शिवकार्य अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवक पक्षाशी या पुढील पुढील काळात जोडले जाणार आहेत.
युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा दुसरा टप्पा हा गेल्या कालच्या दिवसापासून सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघताय की अतिशय उत्साहाने आमचा पहिला टप्पाही तितक्याच उत्साहामध्ये पार पडला आणि दुसऱ्या टप्प्याला कालपासून सुरुवात झाली आहे. दिंडोरी लोकसभेच्या पूर्ण परिसरामध्ये आम्ही हा टप्पा जो आहे, हा दौरा जो आम्ही पार पडत असताना आज आम्ही येवल्या शहरामध्ये या चौकामध्ये आज आम्ही एक सदस्य नोंदणीचं अभियान युवा सेनेच्या माध्यमातून इथे पार पडलं आहे. तुम्ही बघताय की प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या हा दौरा करत असताना जे तिथले पदाधिकारी आहेत, पदाधिकारी व्यतिरिक्तही आम्हाला इतका चांगला रिस्पॉन्स हा नागरिकांकडून मिळतोय आणि तो म्हणजे तुम्हा समा तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यामुळे. त्यांनी जी काही कामं आत्तापर्यंत केली, समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून प्रत्येक घटकापर्यंत कशा पद्धतीने सरकारला पोहोचवता येईल, सरकारच्या योजना पोहोचवता येईल, त्या पद्धतीने शिंदेसाहेब काम करतात आणि निश्चितच हे काम आम्ही तळागाळात पोहोचवण्यासाठी आम्ही सगळेच शिवसैनिक या माध्यमातून, सदस्य नोंदणीच्या माध्यमातून आम्ही युवासेना वाढवण्याचा प्रयत्न करतोय. जसं अभिजित दादा बोलले की या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून आम्ही शिवसेना ही आणखी कशी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवता येईल, कारण एकनाथजी शिंदे साहेबांचं तसं धोरण आहे की गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, आणि या माध्यमातून निश्चित युवासेना असेल, युवती सेना असेल, आमची महिला आघाडी असेल, या सगळ्यांच्या वतीने आम्ही निश्चितपणे आणखी हा पक्ष कसा चांगल्या पद्धतीने तळागाळात पोहोचवा यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्या पद्धतीने आमचे दौरे देखील सुरू आहे आणि यापुढे देखील अजून चार टप्पे आमचे बाकी आहेत आणि निश्चितपणानं उत्तर महाराष्ट्र जी काही जबाबदारी दिली आहे त्यामध्ये आमचे अभिजित दादा असतील, ओमकार असेल, सिद्धेशदादा अभंगे असतील, स्वराज दादा असेल, आम्ही सगळे मिळून निश्चितपणाने हा दौरा आणखी चांगला करण्याचा प्रयत्न करू, कारण तुम्ही बघता इतका प्रचंड उत्साह आम्हाला मिळतोय. त्यामुळे खात्री आहे की साहेबांचं धोरण आहे की घर तिथे शिवसैनिक, ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.